मालगाव रस्त्यावर प्रवास करणाऱ्या वारकऱ्यांना बेदम मारहाण, तीन जखमींच्यावर मिरज शासकीय रुग्णालयात उपचार सुरू. पंढरपूरहून आषाढी एकादशी वारीतून परत कर्नाटकाकडे जात असताना मिरज तालुक्यातील मालगाव रस्त्यावर लक्ष्मीनगर येथे ट्रकमधील वारकऱ्यांना मारहाण झाल्याची घटना घडली. तीन जखमींवर मिरजेच्या शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. ट्रक चालक आणि दुचाकीस्वाराच्या गाडी मागे पुढे घेण्याच्या घटनेवरून आणि कारणावरून ही मारहाणीची घटना घडलेली आहे. या प्रकरणी मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात चौकशी सुरू आहे. कर्नाटकातील बेळगाव जिल्ह्यातील तुरमुळी या भा सीमा भागातील वारकरी पंढरपूरहून कर्नाटकाकडे परत जात होते. मिरजेकडे वळण्याच्या ऐवजी रस्ता लक्षात न आल्यामुळे ते मालगावच्या दिशेनं वळाले. दरम्यान रस्त्यात दुचाकीस्वार आणि ट्रक चालक यांच्यात गाडी मागेपुढे घेण्याच्या कारणावरून वाद निर्माण झाला. या वादाचं पुनर्वसन हाणामारीत झालं. जवळपास वीस जणांच्या जमावाने वारकऱ्यांवर हल्ला केला. वारकऱ्यांच्या ट्रक चालकाला बेदम मारहाण करून गंभीर जखमी करण्यात आले. त्याबरोबर वारकऱ्यांमधील परशुराम जाधव आणि येथील ग्रामपंचायत सदस्य सुरेश राजूकर हे दोघे गंभीर जखमी झालेत. जखमींच्या मिर जखमींसाठी मिरजेच्या शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत आणि या प्रकरणी मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात वारकऱ्यांच्याकडून घटनेची माहिती घेऊन चौकशी केली जात आहे. चौकशीच्या अंतिम मारहाण करणाऱ्यांवर कारवाई केली जाणार आहे.
कशानं मारलं तुम्हाला?
असं ते हाताने ढकल हे केले, एकामेकाची मार बडव झाले, कोणच सोडायला आलं नाही.
एकामेकाने पुरुषाने चढत्यात वर चढत.
ओरडून ओरडून आम्ही महिला तिघ जण ओरडून ओरडून बोबडी मारलो, तर पण कोण आलं नाही.
महिलांना पण धक्के मारायचे,
धक्के मारायचे, केस धरून ओढायचं, असं करा केले. ही बेट्याची लोक आम्हाला कसं घाबरतील?
वारकऱ्यांवर अन्याय होत असेल.
दोघींची बी केस धरून आम्हालाच बडव बडवला नाला.
आम्ही पंढरपूरहून वारी करून येत होतो आणि मालवा मालगाव गावी आमच्यावर क्षुल्लक कारणावरून हमला झाला. काही गा गावगुंडांनी आमच्यावर हमला केला आणि आमच्या बुजुर्ग माणसाला, वारकरी लोकांना त्यांनी बेदाम मार मारहाण केली.
महिलांना.
आणि आपल्या आम्ही त्यांना विनंती करत होतो तरी पण त्यांनी काय हे केले नाहीत. काय क्षुल्लक, अगदी क्षुल्लक कारण होतं, गाडी आडवी लावली म्हणून मारा बा वादावाद झाले. त्याच्यामुळे आम्ही दोन किलोमीटर पुढं जाऊन आम्हाला गाडी आडवी करून त्यांनी थांबवून परत लोका आपल्या मुलांना बोलवून घेऊन घाबरा असे नंतर एक पन्नास साठ जमा झाले लोक त्यांचे आणि अशाच प्रकारे आम्हाला भरपूर मारहाण झालेले. आमचे एन्जॉय झाले चांगलंच, त्यांना मार भरपूर बसलेला आहे. ते हॉस्पिटलमध्ये आता सध्याला ट्रीटमेंट सुरू आहे त्यांची आणि दोघांना किरकोळ आणि ड्रायव्हरला पण किरकोळ मारहाण झालेली आहे. आज त्यांचा पण हात फ्रॅक्चर आहेच आहे. अशा प्रकारे आमच्यावर अन्याय झालेला आहे वारकरी लोकांना. याचा प्रशासनने याच्यावर शिंदे साहेबांना, मुख्यमंत्री शिंदे साहेबांना, फडणवीस साहेबांना आमची विनंती आहे की वारकऱ्यावरनं हल्ला होत आहे आणि तुम्ही वीस हजार रुपये वा वारकऱ्यांना मदत केली आहे त्याचा काही उपयोग नाही. असे हल्ले झाले तर हे एक धर्माला काळीमा पुसल्यासारखी आहे आणि या गुंड गावगुंडांना तुम्ही तातडीनं हे करा आणि आम्हाला न्याय द्या, ही आमची तुम तुमच्याकडे प्रार्थना आहे.
Bureau report, S B N Marathi, Malgaon.